आदरणीय विचारमंच, दुसऱ्या मृदगंध साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे काही कारणाने येऊ शकले नाहीत असे आदरणीय उमेशजी मोहिते सर, संमेलनाचे उद्घाटक नरेंद्रजी काळे सर, भावठाणाच्या सरपंच रुक्मिणीबाई पारीख, स्वागताध्यक्ष अनिकेत भैया लोहिया, मावळते अध्यक्ष जे आज या संमेलनाच्या पण अध्यक्ष पद भूषवत आहेत, ती भूमिका पार पाडत आहेत असे अमर काका, डॉक्टर धाकडे सर, आदरणीय दगडू दादा आणि शेंद्रे सर, विचार मंचावरील आणि विचारमंचासमोरील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर आणि श्रोते हो आणि माझ्या बालमित्रांनो, थोडीशी संकोचल्यासारखी अवघडल्यासारखी अशी परिस्थिती आहे, कारण आपल्याच कोशात जगणारा एक इंट्रोवर्ट म्हणावा असा प्राणी आहे मी, त्यामुळं हे सगळं कौतुक झेलायला थोडंसं अवघड जाते. परवा अमर काकांचा फोन आला आणि त्यांनी मला या पुरस्काराबद्दल सांगितलं. बोलताना त्यांची दोन वाक्य होती, ती म्हणजे कुठलाही पहिला पुरस्कार ज्याला मिळतो तो म्हणजे इतरांसाठी एक आदर्श असतो, एक प्रमाण असतो, एक उदाहरण असतं आणि त्याच्याकडं बघून इतर लोक त्या पुरस्काराचे निकष आणि मूल्य ठरवत असतात. काका तिकडून बोलत होते आणि इकडं मात्र माझं टेन्शन वाढत होतं, कारण माझ्यासारख्या अगदीच नवख्या लेखिकेला नवख्या लेखिकेला हा पुरस्कार, पहिला पुरस्कार देणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी टाकणं होतं. मला माहीत नाही या पुरस्कारासाठी मी कितपत पात्र आहे, परंतु या पुरस्काराची गरिमा कायम अबाधित ठेवण्यासाठी किंवा ती ढळू न देण्यासाठी मी माझ्या परीनं शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न करेन. ज्या मसापने मला एक नवी ओळख दिली, ज्या ज्येष्ठांचा हात धरून मी या साहित्य प्रांतात पाऊल टाकलं, ते आदरणीय अमरकाका, दगडू दादा, शेंद्रे सर, धाकडे सर आणि समस्त मसाप कार्यकारिणीने माझ्यावर टाकलेल्या या सुखद जबाबदारीची मला विनम्र जाणीव आहे. माझी जन्मभूमी, कर्मभूमी, माझं वास्तव्य जिथं आहे तिथल्या मातीतला हा पुरस्कार आहे. जगाने दिलेल्या मानमान्य मानमान्यतेपेक्षा घरच्यांनी दिलेली मानमान्यता अधिक मोठी असते आणि आपल्या घरचा, आपल्या माणसांनी दिलेला पुरस्कार कधीही श्रेष्ठच असतो, निर्विवाद तो मोठाच असतो. अजून बराच पल्ला गाठायचा आहे, पण माझ्या साहित्यिक प्रोफाईलमध्ये हा पुरस्कार समाविष्ट होणं, याची नोंद होणं हा भविष्यात माझ्या साहित्यिक वाटचालीतला एक माइलस्टोन नक्कीच ठरणार आहे, एवढं मात्र मी आत्ता निश्चित सांगू शकते.
इतरत्र असते तसे तीन प्रतीमध्ये अर्ज द्या, कुणाची तरी शिफारस वगैरे भानगडी न होता मला घरबसल्या अचानक म्हणजे माझ्या छोट्याशा साहित्यिक वाटचालीची दखल, योग्य दखल घेऊन मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. Ambajogai च्या मृदगंध साहित्य परंपरेतला त्याच्या पायरीचा चिरा होण्याचा बहुमान आज मला मिळाला. ही ही परंपरा अनेक सत्पात्री पुरस्कारांनी अशीच अव्याहत चालू राहील, पण ह्या परंपरेतलं पहिलं नाव माझं होतं, ही माझ्यासाठी खूप बहुमानाची गोष्ट आहे. आणि हे मी यासाठी मी माझ्या छोट्याशा वाटचालीवर वाटचालीसाठी हा दिलेला पुरस्कार मी योगेश्वरी मातेची कृपा समजते आणि मला याचा कायम अभिमानच असेल. मला म्हणजे माझ्या कणभर कामाचं मणभर कौतुक आहे हे असं मी नक्कीच म्हणेन या ठिकाणी. माझ्या लेखन साधनेला बल बळ मिळावं म्हणून कदाचित हा पुरस्कार मला दिला असावा, या हेतून मला दिला असावा असं मी समजते. मसापाकडून मला मिळालेल्या पत्रात ज्या मधली सुट्टी या पुस्तकाचा उल्लेख आहे किंवा वारंवार माऊली या कथेचा उल्लेख होतो, या सगळ्यांची कथा बीज मला याच मातीत मिळालेली आहेत. या मातीचा मृदगंध मला मधल्या सुट्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पसरवता आला, हे मी माझं सौभाग्य समजते. परत एकदा मानवलोक मसापा Ambajogai या पुरस्काराचे प्रायोजक वेणू दत्तपुत्र भावठाणकर सर, माझं अनुभव विश्व समृद्ध करणारे माझे विद्यार्थी आणि अर्थात माझी शाळा घाटनागनाथ प्राथमिक विद्यालय या सर्वांचे तहेदिल आभार मानते. संयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल त्यांचेही आभार मानते आणि थांबते. जय हिंद.